नमस्कार मंडळी, आज मी दाखवत आहे करंजी कशी बनवायची. बघा पुढे. असं पीठ चाळून घेतलं, मैदा घेतला 1 किलो, त्याच्यामध्ये थोडा बारीक रवा टाकला अर्धी वाटी 1 किलोमध्ये. चांगलं गरम कडकडीत तूप आणि तेल तापवलं, उकळवलं. तूप आणि तेल, 2 चमचे तूप, 2 चमचे तेल, आणि ते कडकडीत गरम केलं, उकळलं आणि ते त्या पिठामध्ये आणि मीठ टाकलं आणि थोडं कोमट पाण्यामध्ये मळले, का तर करंजी नरम होते. हे बघा, मीठ टाकलं, करंजी नरम होते गरम पाण्यामध्ये मळल्यामुळे. ते माझ्या आईने मला सांगितलं, म्हणून मी गरम पाणी केलं थोडं आणि त्याने ते मळून तेलाची पिशवी होती त्याच्यात ठेवलं. मस्तपैकी झालेत बघा करंज्या, खुसखुशीत एकदम. हे तेल टाकलं गरम गरम, म्हणून फोडं चांगले आलेत करंजीला मस्त. तर तुम्ही पण असंच करत जा. तेल आणि तूप असेल ना तर बाजूनं पाणी लावायची गरज लागत नाही. आणि मुलीला मी आडवा व्हिडिओ काढायला सांगितलं, तिने उभा व्हिडिओ काढला, त्याच्यामुळे मी नंतर बघितला, त्याच्यामुळे हे असं येतोय, तर सॉरी, ॲडजस्ट करा. आणि तेलाची पिशवी अशी बाजूनं सगळी फोडून त्याच्यात पीठ भिजवून ठेवलं मळून. हे बघा, 1 तासभर भिजवलं चांगलं पीठ. नंतर त्याचे गोळे गोळे केले मोठे मोठे. आता मोबाईल धराय कोण नाही, स्टँड पण काढलं नाही मी, त्याच्यामुळे सारं नाही. हे अशी चपाती लाटली, तेल लावून रोल करून छोटे छोटे गोळे केले आणि ते छोटे छोटे गोळे असे करून गोळे केले. मस्त गोळे झाले पण त्याच्यामुळे छान करंजी नरम लागली. हे असे कापले गोळे आणि छोटे छोटे लाटले. थोडा थोडासा भाग दाखवते एका हातात मोबाईल पकडून. असे गोळे केले बघा आणि तेल लावून झाकून ठेवले. कसे वाटले करंजी? या खायला. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. कशा आहात आपण बघा, हे असे लाटले. मी एकटीने लाटून भरून दिले, मिस्टरांनी कोरले. ते पण दाखवते पुढं, मिस्टर कोरतात ते कोरून कोरून ठेवले त्यांनी. आणि मला अशी करंजी भरता येते हातावरती, पळपटावरती भरताच येत नाही. मी अशाच भरल्या सगळ्या करंज्या. 5 सुपं भरली गच्च. 1 किलो करंजी, त्याच्यात 1 किलो सारण बसलं.
कशी वाटली करंजी बघा. मीही कोरून दाखवले, नाही तर बाकी सगळ्या मिस्टरांनीच कोरलेत. त्यांना मोबाईल पकडायला लावलेला. ही अशी 5 सुपं भरलेली. हे बघा, अशी ठेवतो आम्ही करंजी, कॉटनचा कपडा टाकून. हे बघा, हे मदत केली मला मिस्टरांनी. असे सगळ्या करंज्या कोरल्या त्यांनीच. लाडवाची शेव पण चोरली त्यांनी, खूप मदत केली. असं तेल चांगलं गरम करून एक पिशवी डायरेक्ट टाकून दिली तेलाची, 1 किलो. आणि अशा तळून घेतल्या. सुकल्यानंतर फोडं कमी येतात म्हणतात, पण माझ्याला नाही कमी आले. आणि मी कपडा झाकलेला होता करंजीवरती, म्हणून छान झाल्या करंज्या. बघा, तुम्हाला आवडतील नक्की. कशा आहेत त्या, एकदम 9-9 10-10 टाकल्या आणि काढल्या, मस्त झालं. एकदम तेल जास्त तेल टाकलं की जळत नाही, थोडंसं तेल टाकलं की ते जळतं तेल कढईतलं. अशा उलट्या करायच्या एक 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 झाऱ्याने. मस्त झालेत करंज्या छान. या खायला सर्वांनी.
कसे फोड आलेत बघा. मस्त आलेत ना फोड, कशा दिसतात फोडे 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 फोडे, मस्त ना. तर इथे ना मुंबईत हे असे थोडेसे लाल लाल करायला लागतात आणि आमच्या गावी आहेत ना अशा सफेद एकदम करायला लागतात. काय करणार, इकडे लागतात सफेद करायला, लाल करायला, नाही तर कच्च्या आहेत बोलतात, कच्च्या आहेत करंज्या तुमच्या. बघा थोडंसं लाल झाले ना तर आवडतात इकडं. असं आहे सगळं.
असे एवढे सुप झाले चार.